नमस्कार स्वामी भक्तांनो, आजची ही अद्भुत कथा सुरू करण्याआधी कमेंटमध्ये मनापासून श्री स्वामी समर्थ लिहा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर नक्की करा, जेणेकरून स्वामींची ही लीला इतर भक्तांपर्यंतही पोहोचेल. श्री स्वामीजी अक्कलकोटजवळ रामपूर गावात मुक्कामाला आले. रामपूरच्या रावजी पाटलांनी नवस केला होता की ते श्री स्वामीजींच्या सन्मानार्थ चाळीस ब्राह्मणांना भोजन घालतील. आता जेव्हा श्री स्वामीजी रामपूरला आले तेव्हा रावजी पाटलांनी आपला नवस पूर्ण करण्याचे ठरवले. त्यांची नातेवाईक विठाबाईने चाळीस लोकांना पुरेल एवढा शिधा जमा केला आणि स्वयंपाक तयार केला. त्यानंतर रावजींनी श्री स्वामीजींची पूजा केली आणि नैवेद्य अर्पण केला, परंतु श्री स्वामीजींनी तो स्वीकारला नाही. काही वेळाने ते म्हणाले, सर्वांना भोजन द्या. मात्र यामुळे रावजींसमोर मोठा पेच प्रसंग निर्माण झाला. तयार केलेले अन्न केवळ चाळीस लोकांसाठी होते आणि श्री स्वामीजींच्या दर्शनासाठी तर हजारो लोक आले होते. इतक्यात श्री स्वामीजींनी विठाबाईला एका टोपलीसह तिथे बोलावले. मग श्री स्वामीजींनी त्या टोपलीत भात, भाकरी यांसारखे अन्नपदार्थ ठेवले. या अन्नपदार्थांवर श्री स्वामीजींनी त्या घरातील कुलदेवतांच्या मूर्ती ठेवल्या आणि त्यावर पुन्हा भाकरी ठेवून त्या मूर्ती झाकल्या. त्यानंतर श्री स्वामीजींनी विठाबाईला ती टोपली डोक्यावर घेऊन तुळशीच्या रोपट्याला प्रदक्षिणा घालण्यास सांगितले. त्यानंतर श्री स्वामीजींनी ती टोपली घेऊन आपल्याजवळ ठेवली. पुढे श्री स्वामीजींनी दर्शनासाठी आलेल्या सर्व लोकांना भोजन देण्याची आज्ञा केली. लोक जेवू लागले आणि पंगती उठू लागल्या. हा प्रकार रात्री उशिरापर्यंत सुरू होता. केवळ चाळीस लोकांसाठी बनवलेल्या अन्नात चार हजार लोक तृप्त झाले, तरीही खूप अन्न शिल्लक राहिले होते. हे उरलेले अन्न गावात वाटण्यात आले. अगदी दुसऱ्या दिवशीही लोकांनी हा अन्नप्रसाद ग्रहण केला. अशा प्रकारे श्री स्वामीजींनी आपल्या चमत्काराने आपले भक्त रावजी पाटील यांचा मान राखला.